नमस्कार मी पंनीटक आज आहे सात मे दोन हजार पंचवीस मी आलेलो आहे हरिद्वारला ना हरिद्वारला ही गंगा नदी आहे या ठिकाण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सात मे महाराष्ट्रामध्ये ना आठ मे दरम्यान वारे वादळीस अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात पण महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जनता कांदा काढणी चालू आहे ज्यांचा हा ज्यांचे ऊस असाल तुम्ही काय करा बारा मेच्या अगोदर तुम्ही तुमच्या ऊसाची कांदे झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये बारा मे ते सतरा मेच्या दरम्यान राज्यामध्ये परत अवकाळीचं संकट असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि मी या ठिकाणी हरिद्वार या ठिकाणी आलेलो आहे हरिद्वार केदारनाथ बद्रीनाथ जवळपास पण दहा पंधरा दिवस या ठिकाणी मी इकडे राहणार आहे आणि या हरिद्वार या ठिकाणी म्हणजे हरिद्वार म्हणजे आपलं ही देवभूमी आहे आणि या देवभूमीहून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी अंदाज देणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बारा मे ते सतरा मे दरम्यान परत अवकाळीचं संकट असणार आहे ज्यांचा कांदा काढणी चाललेला असेल त्यांनी कांदा झाकून ठेवा कारण की राज्यात बारा ते सतरा दरम्यान अवकाळी पाऊस सरणार आहे आणि राज्यातल्या महाराष्ट्र राज्यातल्या दे या देवभूमीहून एक अंदाज देणार आहे की महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी दरवर्षी काय असतं एकवीस मेला एकवीस मे ला काय असतं अंदमान भेटावं मान्सून येतो पण राज्यामध्ये या यावर्षी तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये पंधरा सोळाच्या दरम्यान मान्सूनची ची दस्तक देणारे अंदमान देणार अंदमान बेटावं धडक देणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता लवकर जर अंदमान व मान्सून आला तर लवकरच महाराष्ट्रात येणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणि राज्यातल्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज सात मे आठ मे महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण बारा मे ते सतरा मे दरम्यान याच्यापेक्षा जास्त अवकाळी राहणार आहे गारपीट राहणार आहे वारे राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मी उद्या परत एक मेसेज देणार आहे